पानिपत युद्धाच्या दोनशे चौसष्टव्या वर्धापन दिनानिमित्त पानिपत येथील काला आंब परिसरात मराठा शौर्य दिनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पानिपत युद्धातील मराठ्यांच्या शौर्याला मान्यता देत या युद्धाच्या शौर्य स्मारकासाठी महाराष्ट्र शासन सर्वतोपरी सहकार्य करेल अशी ग्वाही दिली. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या परिसरात उभारण्याची घोषणा केली. या प्रसंगी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, राज्यमंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पानिपत युद्धातून शिकलेल्या धडे आणि मराठ्यांच्या ऐतिहासिक शौर्याचा गौरव करत महाराष्ट्र आणि भारताच्या विकासासाठी एकीचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी पानिपत शौर्य समितीचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी प्रास्ताविक केले आणि समितीच्या वतीने शौर्य स्मारक पुरस्कार अमरावतीचे नितेश धांडे यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध संघटनांनी सक्रिय सहभाग घेतला, ज्यात सशक्त भारत परिवार, मराठा सेवा संघ आणि विविध सामाजिक संस्थांचा समावेश होता.